रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे एका वेळी फक्त एकच करता येते अशा अर्थाचा हा भाग सादर करीत आहे. सर्वांना परमेश्वराने मन एकच दिलेलं आहे आणि एक मन एका वेळी चांगलं काम एकच काम करू शकतं. बऱ्याच लोकांना असं वाटतं की आम्ही एका वेळी अनेक कामं करतो, त्याला शतावधानी म्हणतात. शतावधान, अवधान म्हणजे लक्ष आणि शत अवधान म्हणजे शंभर वेळी एकाच ठिकाणी तो लक्ष ठेवू शकतो असं काहींचं म्हणणं आहे. आणि शतावधानी हा शब्द पण रूढ झालेला आहे. तेव्हा सहस्रावधानी पण शब्द ऐकिवात आला आहे, पण तसं अजिबात नसतं. सायकॉलॉजी म्हणजे मानसशास्त्र असं सांगतं आणि वेदांताचा सिद्धांत असा सांगतो, मन एक आहे आणि एका वेळी एकच जर त्या मनाने केलं तर ते काम अत्युत्तम होतं. कोणी असं म्हणेल मी हे बी करतो आणि ते बी करतो, तसं बरोबर होत नाही आणि झालं तरी ते चांगलं होत नाही. हां, आणि म्हणून शब्द पुढे कसे आलेत की बाबा एकाग्रता, एक मेव अग्रम एकाग्रम, अग्रम म्हणजे टोक आणि एक अग्र म्हणजे एकच टोक, सुईला जसं टोक असतं ना सूक्ष्म, त्याला म्हणतात एकाग्र. एकाग्र मनुष्य समग्र मिळवू शकतो, व्यग्र मनुष्य नाही. तेव्हा एकाग्रता फार महत्त्वाची आहे. आणि दुसरे शब्द आहेत एकचित्त. एकचित्त जर असलं तरच ते साध्य साधन साध्य प्राप्त होतं. आणि जर का ते विचलित असलं तर माणसाला ते साध्य चांगल्या प्रकाराने किंवा लवकर प्राप्त करता येत नाही. एकाग्र मनुष्य जर व्यग्र झाला तर तो समग्र मिळवू शकत नाही. पण एकाग्रता, चित्ताची एकाग्रता, मनाची एकाग्रता याला फार महत्त्व आहे. आणि म्हणून उदाहरणच सांगायचं झालं की आपल्याला असं वाटतं मी एका वेळी हे दहा कामं करतो, पण तसं होत नाही. अशी कल्पना करा की शंभर फुलं, फुलाच्या पाकळ्या अशा एकावर एक एकावर रचून ठेवल्यात आणि मोठी लांबलचक सुई घेतली आणि एकदम अशी टोचली की एकदम खाली निघते आणि आपल्याला असं वाटतं की एकाच वेळी ती खाली गेली, पण तसं झालेलं नाही. त्या वेगामुळे आपल्याला तसं वाटतं आहे, पण पहिल्या पाकळीला टोचल्यानंतर खालचीला, नंतर खालचीला, प्रत्येक पाकळीमध्ये व्यवधान म्हणजे काल मानावा लागतो, तो सूक्ष्म असतो आणि तो कळत नाही, कारण तो वेग असतो. भोवरा गरगर गरगर फिरत असतो ना, तो आपल्याला स्थिर वाटतो. किंवा अशी एखादी लाल उदबत्ती लावून घेतली ना, अशी गरगर गर फिरली ना, तर आपल्याला वाटतं ते चक्र झालेलं आहे, पण चक्र नाही, ती उ उदबत्ती एकाच ठिकाणी आहे फक्त, पण वेग पण फिरत असल्यामुळे आपल्याला वाटतं ही हिचा गोल आहे, पण गोल तसा नाही आहे. म्हणजे अतिवेगात अतिसामिप्यात सहा प्रकाराने माणसाला भ्रम होतो. त्यातला हा एक भ्रम आहे की मला अनेक वेळा एक एकच वेळी अनेक कामं करता येतात. चूक आहे, बरोबर नाही आहे. उदाहरणच सांगायचं जर झालं तर एक मुंबईचा मित्र गावी चालला होता आणि दुसऱ्या मित्राला काय सुट्टी मिळाली नाही. तेव्हा त्याने सांगितलं, आता तू घरी चाललायस ना, राहायला शेजारीच होते गावाकडे, तर म्हणले माझ्या घरी एवढा निरोप सांग. आणि तो निरोप सांगायला लागला, पण याच्या गाडीची वेळ झाली होती, बुकिंग केलेलं होतं आणि तो भरा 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 सामान गोळा करून तो भरीत होता, म्हणजे हा व्यग्र झालेला होता. आणि हा मित्र त्याला सांगायला सुरुवात करतो आहे, माझ्या घरी जाशील ना तर मग माझ्या वडिलांना असं सांग. तो हा हा म्हणायचा आणि तो सामान भरताना व्यग्र असायचा आणि हा आपला एक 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 निरोप सांगतोय. तेव्हा बऱ्याच वेळाने त्याच्या लक्षात आलं की हा नुसता हा हा म्हणतोय, पण याचं मन काय माझ्याकडे दिसत नाही, म्हणजे एकाग्र नाही दिसत. तेव्हा मग त्यांनी असं एक मन सांगून बघितलं की आपली पारसातली जी विहीर आहे ना, तर ती पुढे दाराच्या पुढे ओट्यावर नेऊन ठेवायला सांग. तर तो खालून हा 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 असं म्हणत होता ना, त्यात हा म्हणला. मग याला वाटलं की अरे याचं चित्त एक ठिकाणी नाही आहे, हे निरोप योग्य वेळी पोचायचे नाहीत, योग्य तऱ्हेने पोचायचे नाहीत आणि पोचले तरी योग्य तऱ्हेने पोचायचे नाहीत. तेव्हा हे लक्षात घेतलं पाहिजे प्रत्येकाने की एकच मन एका वेळी एकच काम करू शकतं. जो कोणी म्हणत असेल मी दोन तीन कामं एकाच वेळी करतो, तर ती चूक आहे आणि ते चांगलं काम होत नाही आणि एका वेळी ते करत पण नसतं. त्याच्या वेगामुळे आपल्याला वाटतं की दोन तीन चार काम पा करतो, तसं होत नाही. कबीर महाराज सांगतायत, चिडिया चावल ले चली, बीच में मिली एक डाल. चिडिया दो दो न बने एक ले एक डाल. चिडिया म्हणजे चिमणी, एक चिडिया चावल ले चली. चावल म्हणजे तांदळाचा दाणा घेऊन चालली होती. तिला असं वाटलं घरी गेलं की तांदूळ आहे ना, चांगल्या प्रकारचा भात करू. आणि ते उडत जात असताना त्याला एक मध्येच डाळ दिसली, डाळ, हरभऱ्याची डाळ.
तर तिला असं वाटलं बरं झालं पूर्णाला ते डाळ पण घेतली पाहिजे, म्हणून ती उतरली आणि ती प्रयत्न करायला लागली. अगोदर जो दाणा तिच्या चोचीमध्ये होता ना तो आकाराने लहान होता. चावल म्हणजे भाताचा दाणा जो असतो ना तो लहान होता. आणि ज्यावेळेला ती मोठा दाणा त्या चुचीमध्ये घ्यायला लागली, बीच में मिली एक डाल, ती डाळ मोठी होती, ती डाळ मोठी घ्यायला लागली की चोच अशी जास्त फाकायची, तर तो खालचा खाली दाणा पडायचा, तांदळाचा लहान दाणा, आणि तो घेतला की हा पडायचा. मग कारण तो लहान मोठं काम असतं आणि एका वेळी फक्त एकच नेता येतं. बराच वेळ ती चिमणीचा प्रयत्न चालू आहे. तर कबीराने ते पाहिल्यानंतर कबीराने त्याच्यावर दोहा केला आणि तो दोहा असा आहे, चिडिया चावल ले चली बीच में मिली एक डाल. चिडिया दो दो न बने, तुला दोन दोन नेता येणार नाहीत, एक ले एक डाल, एक टाकून दे. म्हणजे एक टाकल्याशिवाय दुसरं प्राप्त होत नाही, असा हा सिद्धांत आहे. तेव्हा असाच एक दृष्टांत आहे. एक चिमणी आपल्या मैत्रिणीला भेटण्यासाठी दुसऱ्या डोंगरावर गेली. ती दुसऱ्या डोंगरावर राहत होती आणि ही मिठाच्या डोंगरावर राहत होती आणि तिची मैत्रीण ती राहत होती ती साखरेचा डोंगर होता. ह्या मिठाच्या डोंगरावरून जी चिमणी आपल्या मैत्रिणीला भेटायला गेली त्यावेळेला एक मिठाचा खडा तोंडात ठेवूनच गेली होती. म्हणले असू द्या भाकरी आपल्याबरोबर, कारण ते मीठ खात असायची. आणि ती गेली तिथे. गेल्यानंतर बऱ्याच दिवसाने भेट झाल्यानंतर एकमेकीची ओळख, अगं मी असं आपण लहानपणी एकत्र होतो वगैरे वगैरे. आणि मग त्या साखरेच्या डोंगरावर राहणारी जी चिमणी होती, मैत्रीण होती, ती म्हणली अगं तू एवढी मोठी खराब कशी काय झालीस, हे आपण तर एकाच वयाच्या जवळपास, आणि मग तो अशी खराब कशी काय झाली? काय म्हणले वय वय असं आहे. म्हणले काय खात असतेस? म्हणले काय नाही, मी मिठाच्या डोंगरावर राहते ना, मग इतर ह्याच्याबरोबर मीठ खात असते. म्हणले काय नाही सापडलं की मीठ खावं लागतं. आता मीठ हे कृश करणार आहे माणसाला, जास्त मीठ खाऊ नये, त्यामुळे ती अशी कृश झालेली होती. आणि ही मात्र साखर साखर खाऊन अशी गुबुकीची गुबुकी झालेली होती. अगं म्हणले तू मीठ खातेस काय मग त्या डोंगरावर? म्हणले हो, कारण मी तिथं राहते ना डोंगरावर, मग ते खावं लागतं.
अगं म्हणले, मग तू कशी काय एवढी बोकीची बोकी गुबगुबीत झालीस? हं? तर ती म्हणली, अगं हा डोंगर आहे ना, हा साखरेचा आहे, मी तर ह्याच्याबरोबर साखर पण खाते जास्त आणि म्हणून मी ताजी तवानी आहे. अगं बाई म्हणाले, म्हणजे साखर कशी असते म्हणले, कशी म्हणजे गोड असते म्हणले, आणि शरीराला ते स्थूलता यायला चांगली असते, पोषक असतं द्रव्य ते. असं का? बघ म्हणाले खाऊन, हा खाऊन बघ कशी गोड लागते ती. आणि मग ती चिमणी त्या साखरेच्या डोंगरावरचा एक कण उचलून खायला लागली. पण ती म्हणली, अगं गोड नाही आहे, इथं खारटच आहे म्हणाले. मग हिच्या लक्षात येईना, म्हणले असं कसं काय म्हणते? तर म्हणले तुझ्या तोंडात दुसरं काय आहे का? म्हणले आहे ना, मी येताना म्हणाले एक खडा घेऊन आले मिठाचा, म्हणलं आता मैत्रिणीकडे जायचं तसं कसं मोकळं जायचं, म्हणून एक मग खडा माझ्या तो तोंडात आहे म्हणले चोचीमध्ये. अगं बाई म्हणून म्हणले तुला तसं होतं आहे, ते टाकून दे पहिला, हा, आणि तिथं पाणी अगोदर पाणी चोच पाणी पे आणि मग साखर घे. मग तिने तसं केलं आणि मग पहिला खडा टाकून दिला. पाणी प्यायल्यामुळं तो खारपणा जो खारटपणा तो तिचा स्वच्छ झालं तोंड. आणि मग तिने साखर खायला सुरुवात केली. अगो बाई म्हणले किती गोड आहे ग, आणि त्याच्यामुळं किती गोड झालीस ग तो, आणि किती छान दिसतेस ग तो. सांगायचा मुद्दा असा की एक ले एक डाल, पहिला मिठाचा खडा टाकल्याशिवाय साखरेची गोडी तिला लागणार नाही. संसार हा मिठाच्या खड्यासारखा आहे आणि तो टाकल्याशिवाय, मनातून काढल्याशिवाय तुम्हाला भक्तिप्रेम वाढणार नाही. तेव्हा आपण म्हणतो संसार करता करता परमार्थ करावा, करता करता नाही, एका वेळी एक नाही करता येत. जसं ग्रामात ग्रामम गच्छती रामः, या गावातून त्या गावाला संसार करून परमार्थ करावा असं म्हणतात, ते बरोबर आहे. संसार करून म्हणजे संसार केला केला आणि मग तिथून पुढे परमार्थ, मग तिथे एकाग्र होऊ शकतो. पण तेच करता करता जे कोणी तेच करत असेल आणि तेच करता करता दुसरं करत असेल तर ते मात्र धोक्याचं आहे. असा हा व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. त्याच्यामुळे सज्जन हो, एक लक्षात ठेवा की मोबाईल टी व्ही पाहत असताना अभ्यास करू नका, कारण एकाच वेळी दोन कामं मन करत नाही. आणि जर का तुम्ही दोन्ही कामं करतो असं मा ध्यानात असेल, तुमचे मार्क नक्की कमी होतील आणि तुम्हाला अपयश पदरात पडल्याशिवाय राहणार नाही. गाडी चालवीत असताना मोबाईल त्याच्यावर बोलू नका किंवा काही पाहू नका, किंवा गाणी लावतात काही काही लोक गा गाडी चालवताना, गाणी पण ऐकू नका, कारण तिकडे तुमचं लक्ष जाऊ शकतं, विचलित होऊ शकतं आणि त्या गाण्याच्या आवाजामध्ये दुसऱ्या गाड्या कुठून आल्यात कुठून येतात काही तुम्हाला आवाज येत नाही आणि ॲक्सिडेंट होऊ शकतात. ह्या ज्या खोड्या आहेत ना आणि हा जो समज आहे ना तर तो फार चुकीचा, हे लक्षात घ्या. मुद्दे जीवनाचे मुद्दे आहेत, एक एक लाख लाख मोलाचा मुद्दा आहे.
तेव्हा गाडी चालवताना गाणी ऐकू नका आणि मोबाईलवर बोलू नका. तेव्हा तुकाराम महाराज या संबंधी एक अभंग, त्या अभंग म्हणतात, दोन्ही डगरीवरी ठेवो जाता हात, दोन्ही डगरीवरी, दोन्ही डगरीवर असा हात ठेवला तर तो होय अपघात प्राणियासी, अपघात होणार, कारण दोन्ही डगरीवर ठेवलेला हात कोणता कधी निसरेल सांगता येत नाही. तेव्हा एका वेळी एकच करा. हां, आणि ते करत असताना बाकीचं नुकसान होईल, तुम्हाला बाकीचं कामं सोडून दिल्यासारखे वाटतील, पण तसं होत नाही. म्हणून एक चांगल्या प्रकारचं वाक्य आहे, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, म्हणजे कुछ प्राप्ति के लिए कुछ अप्राप्त वस्तू छोड़ना पडता है. तेव्हा हे लक्षात घ्या, आपलं जीवन त्याच्याशिवाय आनंदमय मंगलमय होणार नाही. आणि तुम्ही जर असं एका वेळी अनेक कामं करू लागले, एका वेळी दोन दोन गोष्टी आता सांगितल्याप्रमाणे केल्या, तर केव्हा ना केव्हा तरी तुम्हाला संकट ओढावल्याशिवाय राहणारच नाही. हा सिद्धांत आहे. प्रत्येक सिद्धांत आणि प्रत्येक गोष्ट बारकाव्याने ऐकत चला, आपल्या व्यवहारामध्ये अंमलात आणा, तरच आपलं जीवन सुरक्षित आणि सुमंगल राहील, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना टाका, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरे.